नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Direction Academy online प्लॅटफॉर्मवरती मी वृषाली होनराव खूप खूप स्वागत करते. बघा, आता आपण गृहिणींशी संबंधित ज्या सरळ सेवेच्या वेगवेगळ्या पदं आहेत, तलाठी झालं, ग्रामसेवक झालं, कृषी झालं, वनसेवा झालं, ह्याची जी लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओज आहेत ते तर आम्ही तुम्हाला टाकतच राहतो, हो की नाही? पण आपल्याकडे अनेक असा मोठा भगिनी वर्ग आहे, गृहिणींचा असा एक स्वतंत्र वर्ग आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट बघायची आहे की अभ्यास कसा, म्हणजे घर सांभाळून, घरातल्यांच्या सगळ्यांच्या गोष्टी सांभाळून, लेकराबाळांची काळजी घेऊन, घरातले वृद्ध असतील तर त्यांची काळजी, त्यांची मर्जी सांभाळून स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. लक्षात ठेवा, आज तुम्ही स्वतःसाठी वेळ इन्व्हेस्ट केलात म्हणजे स्वतःसाठी वेळ याचा अर्थ नट्टापट्टा किंवा शॉपिंग किंवा अगदी मुलांना पार्कमध्ये घेऊन जाणं वगैरे, ह्याच्यापेक्षा एक आधुनिक काळातली किंवा मी असं म्हणेल 21व्या शतकातील एक अपडेटेड आई, एक अपडेटेड गृहिणी ही कशी असते, तर ती असते स्वयंसिद्ध. ठीक आहे, स्वयंसिद्ध याचा अर्थ काय की ती कोणावर फायनान्शियली डिपेंड नाहीये. म्हणजे ह्याचा अर्थ असं होत नाही की पुरुषांचा रोल ह्याच्यामध्ये पूर्णपणे संपतो, असं नाहीये. बघा, संसाराची दोन चाकं आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि त्याच्याशिवाय रथ ओढल्या जाणार नाही. एक रथ जरी खुपलं तर दुसऱ्या, सॉरी, एक रथाचा चाक जरी खुपला तरी दुसऱ्या चाकाला तेवढीच मेहनत करावी लागणार आहे किंवा इनफॅक्ट जास्त मेहनत करावी लागणार आहे. पण जर का रथ सुरळीत चालावा संसाराचा, तर स्त्रीचं चाक सुद्धा तेवढंच चांगलं चालावं. आणि येणाऱ्या काळात जर का आपण विचार केला तर इव्हन लेकराबाळांची शिक्षण खूप महाग झालेली आहे. म्हणजे मी आता लेटेस्टमध्ये एक लहान मुलांच्या शाळेची फी ऐकली, तर तुम्हाला माहितीये माझं एंटायर 10वी पर्यंतचं शिक्षण 50,000, खूप खूप सांगितले मी, खूप हायेस्ट. आणि इथे सिनियर ज्युनियरची फीजच 50,000 रुपयापासून स्टार्ट होते. म्हणजे इतकं शिक्षणाची व्हॅल्यू वाढलेली आहे, पण पैशाची व्हॅल्यू कमी झालेली आहे, ओके नाही? तर माझं आताच्या व्हिडिओचा जो उद्देश आहे तो असा आहे की एक आई, एक स्त्री, एक पत्नी, एक सून ह्या सगळ्या लेबलला एकत्र गाठणारं एक जे सेंटर पॉइंट आहे ते म्हणजे गृहिणी. ओके, तर ह्या गृहिणीने स्वयंसिद्ध असावं, एक अपडेटेड असावं आणि एक प्राऊड फिलिंग असावी की आमची सून काहीतरी करते, माझी पत्नी कुठेतरी एका पदावर आहे. याच्यापेक्षा खूप जास्त छान फिलिंग काय माहितीये का, आपलं लेकरू जेव्हा बोलतो ना, म्हणजे माझी मम्मा, माझ्या मम्माचा व्हिडिओ आहे, जसं माझी पुतणी आहे तर तिला माझे व्हिडिओज पाहिले की खूप आनंद होतो. म्हणजे युट्यूबला सर्च करताना जसे व्हिडिओज येतात ना, ती खूप म्हणजे ती अगदी आनंदाने नाचत, टाळ्या वाजवत, ते तशी 5 वर्षाची आहे पण ती सगळ्यांना दाखवते, माझी काकू, माझी काकू, म्हणजे अशा पद्धतीने. सो ते सुद्धा मला म्हणजे खूप असं छान वाटतं की हा, आपल्याला इतर कोणी रेकग्नाइज करण्यापेक्षा आपला ज्याच्यावर खूप प्रेम असतं, आपला खूप जीव असतो, त्यांनी आपल्याला रेकग्नायझेशन करणं. ओके, हे माझ्या बाबतीतलं झालं. तर तुम्हा गृहिणींना पण एक काय म्हणतात ना, ती एक सेल्फ कॉन्फिडंट म्हणा किंवा एक काहीतरी अचीव्ह करण्यासाठी मी तुम्हाला थोड्या थोड्या दिवसांनी येऊन एक असे छोटे छोटे डोस देतेच आहे, कारण तुम्ही सतत मोटिवेट राहणं गरजेचं आहे. ओके, आम्हाला अकॅडमीमध्ये खूप सारे कॉल्स आले आणि हे कॉल्स कशाशी रिगार्डेड होते की आम्हाला जास्त वेळ नाहीये, आम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये पोस्ट काढायची आहे, नाही का? म्हणजे हाच खरं तर विषय आहे की पहिल्याच प्रयत्नात तुम्ही काय करू शकता. ठीक आहे, तर त्याच्याशी संदर्भात हा व्हिडिओ मी आता तुमच्याशी डिस्कस करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला अभ्यास कसा करावा हे अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. ओके, आज मी तुम्हाला ऍज अ गृहिणी म्हणून तुम्ही काय करू शकता किंवा काय करायला पाहिजे याच्या संदर्भात इथे मार्गदर्शन करणार. ओके, सगळ्यात पहिला मुद्दा जो मी इथे तुम्हाला सांगते, एकच मिनिट बाळांनो. ओके, सगळ्यात पहिला मुद्दा सर्व गृहिणींसाठी जे माझ्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे तो असा, एकच मिनिट. The most important, तुमच्याकडे एक शेड्यूल पाहिजे. आता शेड्यूलचा अर्थ काय होतो? ओके, म्हणजे बघा, रोजमर्राची जिंदगी आहे, काय विशेष आहे? उठा, आवरावरी करा, घरातल्यांचं बघा, स्वयंपाक करा, खाऊ घाला, भांडी, कपडे अँड ऑल. ओके, हे रोज आहे, याला सुटका आहे का? अगदी हेल्पर जरी असल्या, मावशी जरी आपल्या सोबत असल्या तरी हे करणंच आहे. ओके, आणि माझा तर अनुभव असा आहे, <laughs> म्हणजे मावशी तर असतातच, पण त्या एकदम अशा फुल स्टाईलमध्ये असेल, एकदा सांगितलं ना की हा हे करा आणि मग त्यांनी केलं तर आपल्याला काही नसतं. पण बऱ्याचशा अशा आहे की त्यांच्या मागे आपल्याला खूप एनर्जी घालावी लागते. ओके, आता तुमच्या मागे तुमच्यातल्या काही अशा असतील की परिस्थिती अभावी त्या सुद्धा घरकाम करत असेल, तर मी तुम्हाला काही बोलत नाहीये बरं का, तर तुम्हाला पण ह्याच्यामध्ये संधी आहे. तुमची 12वी परीक्षा झालेली आहे, खूप सारी पद्धत मैत्रिणींनो, तर त्याच्यावर विचार करा. पहिले ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यावर हे घ्या, लक्षात घ्या, 2 लाख पदांची भरती सरकार करणार आहे. आता 2 लाख पदं एकसाथ तर काढणार नाही, बघा किती मोठं होईल. टप्प्या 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 टप्प्यात 8-10 वर्ष हे काम चालणार आहे. एखादी जागा आपल्याला बसायची आहे, समजलं? आणि ना साधं एखादं गट क गट ड च जरी पद असलं ना, एक व्यक्ती सरकारी खात्यावर असली ना, लक्षात ठेवायच्या, किमान पुढच्या 2 पिढ्या सुखात राहू शकतात. म्हणजे का, म्हणजे काय तुम्हाला वरची कमाई किंवा भ्रष्टाचार वगैरे हे नाही मी सांगत आहे, पण काय असतं की तुमचा समाजामध्ये एक प्रकारचा तो एक लेवल, एक दबदबा तयार व्हायला लागतो. ठीक आहे, त्याच्यासाठी हे काम करायचं आहे. तर लक्षात घ्या, तुमचे रोजचे जी कामं आहेत ना बाळा मैत्रिणींनो, की शेड्यूल कसं हे करायचं, हे उद्या काय करायचं हे आज डिसाईड पाहिजे.
आज निर्णय. ओके, कशाचा आज निर्णय? उद्याचा. मग उद्या मला हे करायचंय, उद्या मी बऱ्याचशा बायकांचं असं बघितलेलं आहे की उद्या जेवायला काय करायचंय ऐन टायमाला ठरवतात. नाही, उद्याची भाजी, उद्याचा स्वयंपाक, उद्याचं शेड्यूल हे आज पाहिजे, डोक्यामध्ये फिक्स ठेवा. ओके, याच्यात उद्या काय जेवण करायचंय ह्याच्यात तुमची 50% एनर्जी वाचणार आहे. माझे शब्द लक्षात घ्या, ज्या कोणी म्हणजे रिलेट करत असतील, म्हणजे मी सुद्धा ही गोष्ट फेस करते म्हणून सांगते. जेवण उद्या काय करायचं आहे हे डिसाईड करा, 50% एनर्जी डन. ओके, आपल्याकडे आता त्याच्यासाठी काय करायचं माहितीये का, म्हणजे मी स्वतः ही गोष्ट फॉलो करते बरं का. मी एक छोटीशी डायरी ठेवलेली आहे. ओके, तसं मी आणि माझे मिस्टरच असतो, म्हणजे जास्त असं काही प्रेशर नसतं, पण तरी सुद्धा त्यांची पण मर्जी सांभाळणं माझ्यासाठी गरजेचं आहे. सगळ्यांसाठीच आपल्याला आपल्या नवऱ्याची, घरातल्यांची मर्जी सांभाळणे. भाजी रिपीट नाही झाली पाहिजे ना आठवडाभरामध्ये, आहे का टेन्शन? मग मी लिहिते, कारण मलाही लक्षात नाही राहिलं अरे परवा काय खाल्लं होतं, काल काय खाल्लं होतं, संध्याकाळी काय खाल्लं, दुपारी काय खाल्लं, मग मी ते हे करून ठेवते. मी ना सॅटर्डेला डिसाईड करते की हा या आठवड्यामध्ये ही अशी अशी आणि उपास तापास काही आहेत का, काही आहे का, हे आपलं चेक करायचं, एक तयार करून ठेवायचं. अगदी तुम्ही आठवडाभराचं शेड्यूल नाही ठेवलं ना तरी एक गोष्ट लक्षात घ्या, उद्या काय करायचंय हे आदल्या दिवशी रात्रीच डिसाईड करून ठेवायचं, समजलं? आणि मग नाही ना आमच्याकडे असं चालतच नाही ना, आम्हाला असं हेच नाही ना, ते कसं असतं माहितीये का, एक वाक्य लक्षात ठेवा, आपला समाज आहे ना हा पुरुष प्रधान आहे, ठीक आहे, पण आपला संसार हा स्त्री प्रधान आहे, समजलं? हा तुम्ही पण अनुभव घ्या. हा, मी रोज संध्याकाळी माझ्या नवऱ्याला फोन करते, अहो जेवायला काय करायचं, ओके, मग ते सांगणार असं, पण अगदी असं कमी वेळेस होतं की ते सांगतील ते बनतं, कारण की मी ऑलरेडी ठरवलेलं असतं, ओनली फॉर्मॅलिटी विचारलं, ठीक आहे. म्हणजे आपण कितीही बोलू द्या, म्हणजे लहानपणापासून आईचं ऐका, आई आपल्याकडे येते काय खायचं, मग आपण सांगतो ठीक आहे आज वरणपोळी करून टाक, ओके. मग भावाकडे जाते, भावाला विचारते काय करायचंय, भाऊ म्हणतो आज मला भेंडी खायची, ओके. मग बाबांना म्हणतो कशाला मी सांगू, कारण त्यांना एक्सपिरियन्स असतो ना, ही बाई काय आपलं मनाचं करणार नाहीये, राईट. मग <laughs> त्याच्यानंतर मग ती काय करते, वरण भात भेंडी आहे तुझ्या मनाचं, ह्याच्यामध्ये सगळं जातं आणि ताटात कोबीची भाजी दिसते. घेतलाय अनुभव, आपण पण तेच करतो, आयांना काही बोलत नाहीये मी, आपणही तसंच असतो. सो लक्षात घ्या, हे करण्यापेक्षा समोरच्याला ना गळ्यात उतरवायला शिका. आणि आपल्याकडे <laughs> बायकांना, गृहिणींना दिलेलं हे वरदान आहे. सो हे तुमच्याकडे आधी डिसाईड पाहिजे, ठीक आहे. मला काय करायचंय, घरातल्या काय गोष्टी संपल्या आहेत, कशा संपल्या आहेत, त्या कशा मॅनेज करू, ठीक आहे, ह्याचं तुमच्याकडे पाहिजे. म्हणजेच काय, घरातलं कामाचं नियोजन डन पाहिजे, नियोजन, ओके. नियोजनामध्ये अगदी घरातलं सामान, काय संपलेलं आहे. ओके, त्याच्या पहिला मुद्दा जेवण, त्याच्यानंतर जे रोजचं सामानामध्ये भाजीपाला, किराणा, ह्या त्या त्या, म्हणजे तुमची एनर्जी खूप जास्त वाचेल. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्याला इथे विचार करायचा ते म्हणजे वेळ. ओके, म्हणजे कोणाला कोणत्या वेळेमध्ये सगळं करू. बघा, तुम्ही तुमच्या घरामध्ये सकाळी 7 वाजता उठत असाल तर आता काय करायचंय, थोडं 1 तास अलीकडे उठा, 6 वाजता उठा, 6 ते 7 1 तास अभ्यास होतो. ठीक आहे, मी एक एक्झाम्पल सांगते. म्हणजे वेळ मॅनेज कशी करायची आहे हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही मार्गदर्शन हवं असेल then please या आणि आमच्याशी संपर्क साधा, आम्ही बोलतो तुमच्याशी. ठीक आहे, आता हा जो वेळ असेल तर तुम्हाला एक साथ 6 तास 7 तास मिळणार नाहीये. तुम्ही गृहिणी आहात हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला वेळ काढावा लागणार आहे. सगळे उठतात त्याच्यापेक्षा 1 तास आधी. ओके, जर का तुम्हाला सगळं मॅनेज सकाळपासून सगळं करायचं, आता मी अग्री सकाळी उठल्यावर आवरणं, चहा पाणी, नाश्ता, स्वयंपाक, मुलांना शाळेत सोडणं, घरातल्या वृद्ध व्यक्ती असेल तर त्यांची काळजी घेणं, त्यांना जेवण वगैरे देणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये उठल्यापासून 4 ते 5 तास जातात. ठीक आहे, पण काय होतं माहितीये तुम्हाला, ह्या 4-5 तासानंतर आहे ना आपण खूप थकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला 1 तास रेस्टची गरज असते. येस, आता मी तुम्हाला इथे एक गोष्ट ऍड काय करणार आहे, जे मी तुम्हाला आधी 1 तास उठायला सांगितलं ना, 1 तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि किमान 20 मिनिटं वॉकिंग करायचे. म्हटलं लक्षात आलंय काय, 20 मिनिट्स डेली वॉकिंग. ओके, आता ही वॉकिंग का करायची आहे, तर तुम्हाला एनर्जेटिक राहावं त्याच्यासाठी. ओके, आता तुमचं सगळं काम आटपल्यानंतर एक 15-20 मिनिटं आहे ना मैत्रिणींनो शांत बसा. शांत बसायचा अर्थ, अरे मिस कॉल आले होते, आईचा फोन आला, ताईचा फोन आला, दादाचा फोन आला, ह्यांचा फोन आला, नंदेचा फोन आला, जावे नाही, ठेवून द्या फोन पण नाही. शांत बसण्याचा अर्थ तोंडावर स्वच्छ पाणी मारा, फ्रेश व्हा, केस, आता बऱ्याच लोकांना पावडर वगैरे लावायची वगैरे सवय असते, छान तयार व्हा. ओके, आणि ना मस्त पंखा लावायचा किंवा जिथे मोकळा श्वास घेता येईल ना अशा ठिकाणी जायचं आणि ना सगळं डोक्यातलं कटकट कचकच सगळं बाजूला काढायचं शांतपणे. माझ्या घरात आहे ना, माझं घर 7व्या मजल्यावर आहे, गॅलरी आहे म्हणजे मोठी. ओके, मी बऱ्याच वेळेस काय करते, उन्हं उतरली किंवा मी खूप थकते, एनर्जी माझ्याकडे असं वाटतं ऑक्सिजनची कमी आहे माझ्याकडे, मला त्रास होतोय, मी तिथे जाते, सगळं बंद करते आणि माझं माइंड आहे ना विचारशून्य करण्याचा प्रयत्न करते. मग विचारशून्य कसं करायचं लक्षात घ्या. आता विचारशून्य मन ही सगळ्यात महत्वाचं गृहिणींसाठी इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, विचारशून्य मन करणं. ओके, आता विचारशून्य मन तुम्हाला करायचं असेल तर एकच गोष्ट करायचं, श्वासोच्छवास, म्हणजे आपला जो येणारा श्वास आहे, आपण जो श्वास घेतो आणि आपला सोडणं, एवढंच कॉन्सन्ट्रेट करा. हळूहळू हळूहळू मन शांत होतं. कितीही राग आलेला असेल एखाद्याबद्दल, द्वेष आलेला असेल, ओके, तो आपल्याला क्लिअर करायला होतो. तुमचं मन एक 10 मिनिटं फ्रेश व्हायला घ्या आणि त्याच्यानंतर फुल प्रूफली कामाला लागा, अभ्यासाला बसा. अभ्यासाला बसताना फोन जवळ ठेवायचा नाही.
काही नाही, म्हणजे अगदी मिस्टरांना किंवा जे काही तुमची सपोर्ट सिस्टीम आहे, मग कोणी असू द्या, त्यांना मेसेज टाकायचा की मी आता अभ्यासाला बसत आहे आणि काय अर्जंट असेल तर मेसेज टाकून ठेवा. फोन व्हायब्रेशनवर नाही ठेवायचा, फोन सायलेंटवर ठेवायचा. व्हायब्रेशन सायलेंट याच्यामध्ये खूप फरक आहे. बऱ्याच लोकांना असं घडी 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 मोबाईल बघायची सवय असते, वाईट सवय आहे ती, त्याच्यात ते कॉन्सन्ट्रेशन होत नाही. आलं लक्षात? सो विचार शून्य. आणि ना एक सगळ्या गृहिणींना मिळालेलं वरदान आहे की ना आपल्याला आपल्या घरातला प्रत्येक कुठे ना कुठेतरी ना काही ना काहीतरी एक द्वेष म्हणा, एक तिरस्कार म्हणा असा भरलेला असतो. कोणाबद्दलही, मी स्पेसिफिक नाती नाही इथे मेन्शन करत, असतोच काही ना काहीतरी. काय करा माहितीये तुम्हाला, जर का शांतपणे फोकस करून आयुष्यात पुढे जायला असेल तर एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे, ओके. आणि तो मंत्र आहे इग्नोराय नमः, ओके. पण तो इग्नोर मंत्र नंतर, त्याच्या आधी काय करायचं माहितीये, सगळ्यांना आधी माफ करा. ज्यांनी कोणी तुम्हाला त्रास दिलेला आहे माफ करा, ओके. एक छान वाक्य आहे, म्हणजे मी बाबा आमटेंचं पुस्तक वाचत होते, त्याच्यामध्ये ते वाक्य आलेलं होतं की forgive others not because they deserve forgiveness but you deserve a peace. ठीक आहे, म्हणजे काय, समोरच्याला माफ करा, तो माफीच्या लायकीचा आहे की नाही तो महत्वाचा नाहीये, पण तुम्ही शांत चित्ताचे हकदार आहात असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे let it be. आणि आहे ना, कोणी किती हे करू द्या, ignore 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 is the only mantra. ठीक आहे, इग्नोर करा आणि कामाला लागा. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला एकाच प्रयत्नात करायचं असेल ना तर पहिले स्वतःवर काम करावं लागेल. आता ज्या गृहिणी ऑलरेडी ह्या स्ट्रीम मध्ये आहेत हा, तर त्यांना अभ्यास कसा करावा, काय करावा हे तर माहिती आहे. ओके, मी तुम्हाला काय सांगितलं, ज्या फक्त विचार करतायत की अरे करायचंय हा, अरे करायचंय हा, अरे करायचंय, असं करा, पण वर्क होत नाहीये, तर तुमच्यासाठी मी ह्या बेसिक स्टेप सांगितलेल्या आहेत. तुम्हाला पहिल्यांदा दोन एक गोष्टी करा, एक पेपर घ्या आणि त्याला डिवाइड करा, प्रॉब्लेम्स, ओके, पर्सनल प्रॉब्लेम्स, स्वतःशी पर्सनल म्हणजे तुमच्या फॅमिली, नवरा भाऊ असे नाही, पर्सनल मला काय प्रॉब्लेम वैयक्तिक पर्सनल प्रॉब्लेम, आणि दुसऱ्या भागात त्याचं सोल्युशन हे तयार करा. ओके, पर्सनल प्रॉब्लेम आणि त्याचं सोल्युशन. प्रॉब्लेम्स एकदा आयडेंटिफाय झाले की ज्याला त्याला स्वतःचं सोल्युशन काढता येतं, आणि ज्याला सोल्युशन काढता येते त्यांनी आमच्याकडे या, मी तुम्हाला सोल्युशन काढून देते, काय करता येईल. म्हणजे मी असं नाही म्हणत की 100% वर्क करेल, पण आपण टप्प्या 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 दमादमाने आपण त्याच्यावर काम करूया, नक्कीच ते वर्कफुल होईल, राईट. सो बघा, स्वतःवर काम करा, म्हणजे पहिल्या प्रयत्नात पोस्ट काढणं सोपं आहे, ओके. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला त्याच्यावरती म्हणजे आधी प्रॉब्लेम ऍड्रेस करणं, वेळचं मॅनेजमेंट, वेळ कशी करायची, नियोजन काय पाहिजे, शेड्यूल काय पाहिजे, ह्या गोष्टी ज्याच्याकडे असतील तो आरामात करू शकतो. दिवसातून मला किमान 4 तास अभ्यास करणारे लोक पाहिजे.
ओके, आता प्रॉब्लेम्स खूप सारे असतील, मी हे डिस्कस नाही करणार आता. हवं तर त्याच्याशी संबंधित मी एक स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला 2-3 दिवसात बनवून देते की एक्झॅक्टली गृहिणींचे काय काय प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच्यावर आपल्याला काय सोल्युशन्स काढायला पाहिजे. हा मी एक कॉमन व्हिडिओ देते. हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी नक्कीच तुम्हाला त्याच्याशी संबंधात मदत करते. आले लक्षात? सो आता या व्हिडिओमध्ये थांबते. बऱ्याच लोकांना मी खूप रिलेट केलेलं असणार आहे आता आता तुम्ही जे काही ऐकलं तर. Thank you हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि तुम्ही करायला सुरुवात करा, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. बरोबर आहे? So start working on it. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.